माळीवाडा येथील ग्रामपंचायतमध्ये जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या वतीने फेरफार अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. उपविभागीय अधिकारी व्यंकट राठोड, तहसीलदार नितीन गर्जे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळ अधिकारी गणेश सोनवणे यांनी आपल्या मंडळातील तलाठी सज्जाचे राजेंद्र आठवले, प्रशांत वनकर, सूरज गिरी, साईनाथ बोर्डे, राजेंद्र सुलाने, रोहित पवार या अधिकारी, कर्मचारी आणि पंचक्रोशीतील ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ, शेतकरी यांना सोबत घेऊन फेरफार अदालतीचं आयोजन केलं होतं. याप्रसंगी माळीवाडा ग्रामपंचायत सरपंच ज्योती मुळे, उपसरपंच मनोज गाजरे, ग्रामपंचायत सदस्य कडू कीर्तिकर, धम्मलाल गायकवाड, प्रवीण बर्डे, अनिता हिकडे, कृष्णा मुळे आणि प्रमोद साठे, नंदकिशोर मुळे, नानासाहेब जाधव, नितीन वानखेडे, सुनील मुळे, गणेश मुळे, खुदबोद्दीन जहागीदार, शेख मुन्ना, गणेश अवसर, यादव शिनगारे आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. फेरफार नोंद झालेल्या शेतकऱ्यांना जागेवरच सातबाऱ्याचं वाटप करण्यात आलंय. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
ग्रामीण भागातली जनता जी आहे त्यांना परेशानी होऊ नये, त्यांना शासकीय कार्यालयात मुख्यालयी हेलपाटे मारू नये म्हणून माननीय आपले राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून तसेच आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय श्री दिलीप स्वामी सर यांच्या मार्गदर्शनानुसार आज दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी पूर्ण आपल्या संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जिल्हाभरात फेरफार अदालतीचे आयोजन केलेले आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगर तालुक्यात आपले उपविभागाचे उपविभागी उपविभागीय अधिकारी श्री व्यंकट राठोड सर तसेच अप्पर तहसीलदार नितीन गर्जे सर यांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनानुसार आपल्या मंडळाची आजची जी फेरफार अदालत आहे आपण माळीवाडा या ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित केलेली आहे. यामध्ये आपण आज रोजी प्रलंबित असलेले सर्व फेरफार या ठिकाणी तात्काळ निकाली काढून ज संबंधित जनतेला, शेतकऱ्यांना त्याचे सातबारे उतारे पुरवलेले आहेत. आणि या प्रसंगी मी आमच्या मंडळातील सर्व तलाठी जे आहेत, सर्व तलाठी बंधू आहेत, सर्व जनतेला आवाहन करतो का आजच नाही यापुढे तुम्ही कधीही कधीही फोन करा, शासकीय कार्य कामानुसार तुम्ही कधीही फोन करा. आमचे तलाठी मंडळी, मी, आमचं प्रशासन, तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब हे नेहमी जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहेत आणि कोणाचेही काम यापुढे अडणार नाही याची मी प्रशासनातर्फे ग्वाही देतो. धन्यवाद.